कोल्हार खुर्द येथील सप्ताहास माजी नगराध्यक्ष राजश्रीताई ससाणे यांची भेट. राहुरी Yuva Dhyeya. राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द सावतावाडी येथे सुरू असलेल्या संत शिरोमणी सावता महाराज त्रिदिनी अखंड हरिनाम सप्ताहास श्रीरामपूरच्या माजी नगराध्यक्षा राजश्रीताई ससाणे, नगरसेविका रासकरताई यांनी भेट दिली. त्यांनी मंदिरात सावता महाराज मूर्तीचे दर्शन घेतले. या ठिकाणी रोज सुरू असणारा हरिपाठ, संत सावता महाराज जयंती व पुण्यतिथी आदी कार्यक्रम दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. याबद्दल येथील ग्रामस्थांना धन्यवाद देऊन समाधान व्यक्त केले. तसेच संत सावता महाराज यांच्या जीवन कार्याविषयी माहिती विशद केली. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी हबप वासुदेव महाराज लोंढे, अनिल पाटील, मधुकर जाधव, निलेश महाराज शिरसाट, सुभाष अनाप, महिपती शिरसाट, दिग्विजय शिरसाट, दीपक शिरसाट, प्रमोद मंडलिक, केशर शिरसाट यांच्यासह सावता महाराज भजनी मंडळ, ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.